अब श्री अभिजित पाटील नमस्कार मी अभिजित पाटील माढा साहेब माझ्या मतदारसंघात माढा तालुक्यामध्ये उजनी धरण हे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं एकशे तेवीस टी एम सीचं धरण आहे परंतु माझ्या माढा शहराला गेल्या तीनशे एका वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवसात फक्त एकतीस वेळा प्यायला पाणी मिळालं आणि त्यामुळं तिथं पाण्याची जी पाईपलाईन आहे ती अत्यंत खराब झाली आहे तर त्याच्यासाठी शासनाकडे प्रस्ताव आहे तर नवीन पाईपलाईन आणि त्याची सर्व अंमलबजावणी व्हावी माडा उजनी धरण संपल्यानंतर पहिल्याच अंतरावरती आलेगाव म्हणून गाव, गाव लागतं आणि सुस्ते याचे बंधाऱ्यासाठी दोन हजार एकोणीसला तत्कालीन पालकमंत्री दादा पाटील साहेबांनी आश्वासन दिलं होतं परंतु ते अजून पूर्तता झाली नाही आणि सिना माडा उपसा सिंचन योजना गेले तीस वर्ष झालं सुरू आहे परंतु तुळशी असेल बावी असेल परितेवाडी असेल परिता असेल करकमचा शिवकालीन तलाव असेल आणि त्याचबरोबर आमचे मानेगावची खैराव उपसा सिंचन योजना असेल जाधववाडी बैरागवाडी अशा गावांना पाण्यासाठी खूप वणवण करावं लागते आणि त्याच्यामुळं पाण्याच्या बाबतीमध्ये दे, अजून देखील तो प्रश्न सुटला नाही आणि मग आता हे पाण्याच्या प्रश्नासाठी सोडण्यासाठी सुरप सुप्रमा आपल्याकडे सादर केलेली आहे तर त्याला मान्यता देऊन आम्हाला त्या ठिकाणी ही गेले तीस वर्ष झालं योजना सुरू आहे परंतु याला आवश्यक असणारा निधी वेळेवर मिळत नाही आणि तो निधी जर वेळेवर मिळाला तर ही गावं साहेब तुळशी गाव असं आहे की ज्या गावाला जमीन मोठी आहे आणि फक्त आठशे मीटर त्या ठिकाणी पाईपलाईन टाकायची राहिली आहे आणि आठशे मीटर पाईपलाईन जर टाकली तर त्या गावाच्या पाण्याचा सात ते आठ तळी भरून निघतात परंतु तिथली परिस्थिती अशी आहे साहेब या सभागृहाला सांगायला की त्या गावातल्या मुलांची लग्न होत नाहीत का तर त्या गावाची परिस्थिती पाणी नाही उद्या जर आपल्याला त्या ठिकाणी पाणी आलं तर साहेब आपल्याला देखील आमंत्रित करू आणि सामुदायिक विवाह सोहळा होईल इतकी मुलं लागणाची राहिली त्या गावातली आणि त्या गावाला पाणी देण्यासाठी गेले तीस वर्ष झालं आपण सरकार म्हणून काम करू शकलो नाही तर ते पाणी आणण्यासाठी आपण आम्हाला योग्य तो निधी देऊन तरतूद करून ह्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावा उजनी धरणावरती पर्यटन स्थळ डेव्हलप व्हावं म्हणून त्या ठिकाणी सरकारकडे अभिभाषणात देखील तो मुद्दा होता परंतु त्याच्यावरती निधीची उपलब्धता प्रत्यक्षात झाली परंतु काम मात्र अजून चालू नाही आणि उजनी धरण हे खूप मोठ्या पद्धतीचं त्या ठिकाणी धरण आहे त्याला जमीन आहे सगळी यंत्रणा आहे आणि पुण्यापासून जवळ असल्यामुळं विकेंडच्या कन्सेप्ट माध्यमातून त्या भागाची इंडस्ट्री ग्रो होईल त्या उजनी धरणावरती साहेब मत्स्यबीज त्या ठिकाणी सोडले जात नाहीत मत्स्यबीज सोडल्याशिवाय मत्स्यमाऱ्यांना त्या ठिकाणी खूप मोठा त्या ठिकाणी समाज आमच्या भागामध्ये आहे आणि त्या समाजाला मदत होईल धन्यवाद विधानसभेतील आपल्या पहिल्याच भाषणात माढ्याचे आमदार अभिजीत अबा पाटील यांनी मतदारसंघातील प्रश्न मांडत राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्नही उपस्थित केला केंद्र सरकारने मागील पाच वर्षापासून साखरेच्या किमतीत वाढ केलेली नाही ही एम एस पी राज्य सरकारने केंद्र सरकारकडे तगादा लावून तातडीने वाढवून घ्यावी अशी मागणी त्यांनी आपले स्नेही मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे केली आहे त्यामुळे अभिजित आबा हे केवळ माढ्याचेच नाही तर राज्याचे आमदार झाले आहेत त्यांच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा शुभेच्छुक दाजी चव्हाण आडीव